नमस्कार, मिळून साऱ्याजणी ग्रुपच्या वतीनं आपल्या सगळ्यांचं स्वागत. आपण काव्यवाचन घेत असतो. आपल्या या मिळून साऱ्याजणी ग्रुपच्या वतीनं वेगवेगळ्या जे लेखक कवी आहेत त्यांच्या कविता आपण काव्यवाचनासाठी घेत असतो. आज आपण भा.रा. तांबे यांच्या कविता ऐकणार आहोत. भास्कर रामचंद्र तांबे असं त्यांचं नाव आहे. आणि हे कवींचं वैशिष्ट्य असं आहे की त्यांच्या ज्या कविता असतात त्या मूर्तिमंत असतात. म्हणजे त्या कविता ऐकताना निसर्ग कविता असतील तर निसर्ग चित्र पूर्ण डोळ्यापुढं उभं राहतं किंवा जीवनातील अनेक पैलूंचं दर्शन त्यांच्या कवितांमधून होत असतं. अशा कविता आम्ही तिघींनी त्यांच्या निवडलेल्या आहेत आणि अशा कवींना आमच्याकडून ही एक सुमनांजली असते, आदरांजली असते आणि अशा अशा विचारांचा स्रोत वाहता राहावा, अखंडित राहावा हा आमचा एक प्रयत्न असतो. त्यामुळं आम्ही अशा कविता आज आपल्या पुढं आविष्कृत करणार आहोत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आमचा हा प्रयत्न आपल्या सगळ्यांना कसा वाटतो तो आम्हाला कमेंट करून नक्की कळवत राहा. आणि ऐकूयात कविता. ममताताई आपल्या पुढं कविता सादर करतील.
नमस्कार. कवितेचं नाव आहे सायंकाळची शोभा. पिवळे पिवळे तांबूस ऊन कोवळे पसरे चौफेर, पिवळे तांबूस ऊन कोवळे पसरे चौफेर, ओढा नेई सोने वाटे वाहुनिया दूर, वाहुनिया दूर.
वा,
झाडांनी किती मुकुट घातले डोकीस सोनेरी, कुरणावरती शेतात पसरला गुलाल चौफेरी.
खूप छान.
हिरवे हिरवे गार शेत हे सुंदर साळींचे, हिरवे हिरवे गार शेत हे सुंदर साळींचे, झोके घेत कसे चौकडे हिरवे गालीचे. सोनेरी मखमली रुपेरी पंख किती कांचे, सोनेरी मखमली रुपेरी पंख किती कांचे, रंग किती वर तऱ्हेतऱ्हेचे इंद्रधनुष्याचे.
वा
अशी अचल फुल पाखरे फुले साळीस जगू फुलती, साळीवर झोपली जणू का पाळण्यात झुलती. झुळकन सुळकन इकडून तिकडे किती दुसरी उडती, हिरे माणके पाचू फुटुनी पंखही गरगरती.
वा, मस्त.
वा छान.
पहा पाखरे चरोणी होती झाडावर गोळा, पहा पाखरे चरोणी होती झाडावर गोळा, कुठे बुडाला पलीकड तो सोन्याचा गोळा, कुठे बुडाला पलीकड तो सोन्याचा गोळा.
वा, किती छान.
वा वा, छान छान छान. सूर्य.
सूर्यास्ताला सोन्याचा गोळा अशी उपमा दिलेली त्यांनी. खूप छान रीतीनं असं विचार त्यांच्या आविष्कृत केलेले आहेत.
जसं आपण म्हणतो की शांताबाईंचं नाव घेतलं की अरे खोप्यामध्ये खोपा कविता आठवते, बालकवींचं नाव घेतलं की निसर्ग कविता आठवतात. म्हणजे प्रत्येक कवींचं कुसुमाग्रजांचं जर नाव आपण घेतलं तर अडीच अक्षरे प्रेमाची अशा काही कविता आठवतात. पुलंचं नाव घेतलं तर सगळ्या भन्नाट विनोदी कविता आपल्याला आठवतात.
कविता आठवतात.
तसं भा.रा. तांबेंचं जर आपण नाव घेतलं तर जनपळभर म्हणतील हाय हाय ही कविता आणि भा.रा. तांबे यांचं घट्ट असं नातं आपल्याला लक्षात येतं आणि ती कविता आपल्याला आठवते. खरंच माणसाचं जगणं क्षणभंगूर असतं आणि आपण जगत राहतो, जगत राहतो, परंतु एक अवघं 60-70 वर्षाचं आयुष्य तरी त्याला खूप गोंजारत बसतो. आणि जेव्हा क्षणभंगूर आयुष्य जसं पाण्याचं बुडबुडं म्हणतो ते नाहीसं झालं तर कुणाचंही काहीही अडत नाही, असा आशय व्यक्त करणारी त्यांची ही कविता आहे. ऐकूया. कवितेचं शीर्षक आहे जन पळभर म्हणतील हाय हाय. जन पळभर म्हणतील हाय हाय, मी जाता राहील कार्य काय. सूर्य तळपतील चंद्र झळकतील, तारे आपला क्रम आचरतील.
वाह वाह छान.
सूर्य तळपतील चंद्र झळकतील, तारे आपला क्रम आचरतील. असेच वारे पुढे वाहतील, होईल काही का अंतराय, मी जाता राहील कार्य काय.
वाह छान.
मेघ वर्षतील शेते पिकतील, गर्वाने या नद्या वाहतील. मेघ वर्षतील शेते पिकतील, गर्वाने या नद्या वाहतील. पुन्हा काळजी कीन उमटतील, पुन्हा तटावर हेच पाय, मी जाता राहील कार्य काय, मी जाता राहील कार्य काय.
वाह छान.
सगळे सोयरे डोळे पुसतील, सगळे सोयरे डोळे पुसतील, पुन्हा आपल्या कामी लागतील. उठतील बसतील हसून खिदळतील, मी जाता त्यांचे काय जाय. जन पळभर म्हणतील हाय हाय, जन पळभर म्हणतील हाय हाय.
वाह छान छान.
आणि शेवटचं कडवं, अशा जगास्तव काय कुढावे, मोही कुणाच्या का गुंतावे. अशा जगास्तव काय कुढावे, मोही कुणाच्या का गुंतावे. हरिदूता का विन्मुख व्हावे, का जिरू नये शांतीत काय. मी जाता राहील कार्य काय, जन पळभर म्हणतील हाय हाय, मी जाता राहील कार्य काय, मी जाता राहील कार्य काय.
वाह छान. छान छान.
अशी अंतर्मुख व्हायला लावणारी कविता भारांनी या ठिकाणी व्यक्त केलेली आहे आणि त्यांच्या कविता ऐकून खरोखरच आपण भारावून जातो.
मस्त. वाह.
अशीच कविता दाक्षायणी आपल्या पुढे सादर करेल.
नमस्कार. माझ्या कवितेचे नाव आहे गणतमी शुक्र बघ राज्य करी. गणतमी शुक्र बघ राज्य करी, रे खिन्न मना बघ जरा तरी, अरे खिन्न मना बघ जरा तरी. ए बाहेरी अंडे फोडुनी, ए बाहेरी अंडे फोडुनी, शुद्ध मोकळ्या वातावरणी. ये बाहेरी अंडे फोडुनी, शुद्ध मोकळ्या वातावरणी. का गुदमरशी आतच कुठुनी, का गुदमरशी आतच कुठुनी, रे मार भरारी जरावरी, रे मार भरारी जरावरी.
वा वा, छान.
फूल गळे फळ गोड झाले, फूल गळे फळ गोड झाले, बीज नुरे डौलात तरू डुले, बीज नुरे डौलात तरू डुले.
वा.
तेल जळे बघ ज्योत पाजळले, तेल जळे बघ ज्योत पाजळले. का मरणी अमरता ही न खरी, का मरणी अमरता ही न खरी. मना वृद्धा का भीसी मरणा, मना वृद्धा का भीसी मरणा. दार सुखाचे ते हरी करुणा, दार सुखाचे ते हरी करुणा. आई पाही वाट रोमना, आई पाही वाट रे मना.
हम्म.
पसरुनी वाहू कवळण्या उरी, पसरुनी वाहू कवळ्या उरी. गणतमी शुक्र बघ राज्य करी, गणतमी शुक्र बघ राज्य करी. रे खिन्न मना बघ जरा तरी, रे खिन्न मना बघ जरा तरी.
वा,
धन्यवाद.
किती छान.
वा, छान.
एक असं उदास झालेल्या मनाला त्यांनी उत्स्फूर्त असा भाव, उत्साहित करण्याचा भाव या ठिकाणी व्यक्त केलेला आहे.
सांगितलं.
अशाच भारावून जाणाऱ्या भा.रा. तांबे यांच्या कविता आम्ही आपल्या पुढे सादर केल्या. त्या कशा वाटल्या नक्कीच कळवा आणि पुन्हा आपण अशाच कविता आपल्या पुढे सादर करायला येऊयात. तोपर्यंत धन्यवाद.